नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत आज पोलीस भरतीसाठी जी जाहिरात निघालेली होती त्यात मुदतवाढ दिलेली आहे. मुदतवाढ महाराष्ट्र राज्य पोलीस दल विविध पदांच्या जागा ज्या निघालेल्या होत्या त्यांच्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. हे बघा, आपण खाली पाहू शकता, याची डेट पण संपलेली होती पण 7 डिसेंबरपर्यंत त्यांनी वाढवलेली आहे. बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई पदांच्या एकूण 15,290 जागा भरण्यासाठी पात्रताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत असून त्यांच्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. बघा, इथे अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता एवढ्या सगळ्या जागा आहेत आणि सगळे जे काही जिल्हे आहेत त्यांच्या जिल्हानिहाय जागा दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर पाहू शकता आपण इथे जी आहे मुदतवाढसाठी त्यांनी दिलेली आहे. हे बघा, वयोमर्यादा सांगितलेली आहे. 18 शिपाई, कारागृह, पोलीस बॅट्समन आणि या पदांसाठी 18 ते कमाल 28 वर्ष आहे आणि शिपाई, पोलीस शिपाई चालक पदांकरता किमान 19 वर्ष ते कमाल 28 वर्ष आणि सशस्त्र पोलीस शिपाई किमान 18 वर्ष ते कमाल 25 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. आणि याची फी पण त्यांनी परीक्षा शुल्क पण दिलेलं होतं. खुला पर उमेदवारांकरिता 450 रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 350 रुपये शुल्क होतं. आणि याची लास्ट डेट त्यांनी जी आहे तर ती मागवलेली होती आणि त्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील अशी सूचना दिलेली आहे. आणि इथे बघा, तुम्ही जर NMKवरती गेलात ना तर तुम्हाला इथे जाहिरात पण पाहायला भेटेल, ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या पण पाहायला मिळतील आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा तेही तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपला पण जॉईन करू शकता आणि याचं एक मोबाईल ॲप्लिकेशन पण आहे, जे की तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये याच्या अपडेट्स पाहू शकतात. तर मग आज 12 वाजेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ज्यांचीही कुणाची म्हणजे नाही का डेट विसरलेली असेल किंवा फॉर्म चुकून भरलेला नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आज रात्री 12पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरून टाका. बघा, सगळ्या जागा आहेत आणि वर्गनिहाय जागा दिलेल्या आहेत की किती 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 जागा आहेत आणि कोणत्या शहरासाठी आहे किंवा कोणत्या जिल्ह्यासाठी आहे. तर पुढील माहितीच्या अपडेटसाठी आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.